नमस्कार, आज आपल्या सोबत आहे श्रावणी लोखंडे, ही होलीक्रॉस सेमी इंग्लिशची विद्यार्थिनी असून तिने दहावी शालांत परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये नाईन्टी वन पर्सेंट गुण मिळवलेले आहेत आणि आपल्यासोबत आज श्रावणीचे वडील सुद्धा इथं हजर आहेत. तर मी श्रावणीचे आणि तिच्या वडिलांचे संपूर्ण जिनियस परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन करतो आणि विशेष म्हणजे तुमचे आभार व्यक्त करतो, तुम्ही इथं आले त्याकरता. आपण श्रावणीने वर्षभर जिनियस आणि सेल्फ स्टडीच्या माध्यमाने नेमका घरचा अभ्यास कसा केला या संदर्भात चर्चा करूया. अ, श्रावणी, पुन्हा एकदा तुझं खूप खूप अभिनंदन. आता मला एवढंच विचारायचं आहे की बघ, आपण कसं असतं की मुलं वर्षभर शाळेत जातात आणि क्लासलाही जातात, पण त्यानंतर असतो घरचा अभ्यास. घरचा अभ्यास हा किती महत्वाचा आहे असं तुला वाटतं?
घरचा अभ्यास खूप महत्त्वाचा आहे, कारण शाळा आणि ट्युशनमध्ये जेवढा वेळ जातो त्यातून स्वतःसाठी वेळ काढून अभ्यास करणे खूप महत्त्वाचे.
बरोबर, राईट. तर म्हणजे घरचा अभ्यास आणि तो जर जिनियसच्या माध्यमानं असेल तर त्याचे काय फायदे होतात आपले?
त्याचे आपल्याला बुक्स मिळतात, त्याच्यातून जे पेपर्स मिळतात त्याच्यात जास्तीत जास्त अभ्यास केल्याने आपला खूप फायदा होतो, कारण जेवढी प्रॅक्टिस जास्त होते तेवढं आपण जास्त स्कोअर करू शकतो.
करू शकतो. जो फायदा तुला बोर्ड एक्झाम मध्ये आता झालेला आहे.
हं.
Very good. आता मला एवढं विचारायचं आहे की जेव्हा आपण आपले काउन्सिलर आपल्या घरी येतात आणि आपल्याला काउन्सिलिंग करतात, त्याचा आपल्याला काय फायदा होतो?
काउन्सिलरमुळे आपल्याला एक धाक असतो की पेपर लिहायचेच आहे आणि यांना द्यायचे आहे असा, मग आपण जास्तीत जास्त पेपर सोडवतो.
बरोबर. काही मोटिवेट वगैरे कधी केला आहे का काउन्सिलरने?
खूपदा केला आहे. म्हणजे माझ्या काउन्सिलरनी मला हातावर लिहायला लावलं होतं की नो ऑप्शन, बाकी आपण अभ्यास नाही केला तर दुसरा काहीच ऑप्शन नाही.
मोटिवेट केला ऑप्शन नाही आहे, म्हणजे अभ्यासाला पर्याय नाही आहे घरच्या अभ्यासाला, म्हणजे काउन्सिलिंगच्या माध्यमातून मोटिवेशन आपल्याला मिळतं.
हं.
सेंटरवरच्या एक्झाम तू श्रावणी दिली आहेत का?
हो, दोन्ही.
त्याचा तुला काय फायदा झाला?
त्याचा एक एन्व्हायरमेंट भेटलं की बोर्डमध्ये कसं असतं, म्हणजे कसे मुलं असतात, चिटिंग वगैरे काहीच करायचं नाही असा धाक होता असा.
श्रावणी, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की तू टेन्थ क्लासमध्ये असताना कोणते क्लासेस वगैरे जॉईन केले होते का?
नाही, मला कुठलेच क्लासेस नव्हते, फक्त GENIUS Learning Programe लावला होता, त्या माध्यमातून मी अभ्यास केला.
म्हणजे कोणत्याही विषयाचा क्लास न लावता नुसतं जिनियसच्या माध्यमानं, सेल्फ स्टडीच्या माध्यमानं श्रावणीने नाईन्टी वन पर्सेंट मिळवले. तर मला हे विचारायचं आहे की जर विद्यार्थ्याने जर शाळेमध्ये लक्ष दिलं आणि घरी जर प्रॉपर केलं तर तो चांगले गुण घेऊ शकतो असं तुला वाटतं का?
हो, नक्की. जर जिनियसचा पेपर सॉल्व्ह केले आणि शाळेत चांगला अभ्यास केला तर नक्कीच चांगले मार्क्स.
तुला जिनियसचा अनुभव नेमका काय आहे आणि तू इतर विद्यार्थ्यांना काय सांगशील?
इतर विद्यार्थ्यांनी जिनियस लावायचा असं सांगते, कारण त्यामुळे आपली प्रॅक्टिस खूप होते. त्या पेपरमुळे आपण सराव करतो आणि काउन्सिलर जे येतात त्याच्यामुळे खूप फायदा होतो.
बिलकुल, तो एक फायदा आहे. त्याला खूप छान चर्चा केली श्रावणी तू, आणि तुझ्या पुढील भविष्याकरता सुद्धा जिनियस तर्फे खूप खूप शुभेच्छा.